श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा. एके जया प्राणियाच्या ठाई या ज्ञानाची आवडी नाही, तयाचे जियाले म्हणो काई वरी मरण चांग. शून्य जैसे का गृह का चैतन्य विणदेह, तैसे जीवित ते समोह ज्ञानहीन. अथवा ज्ञानकीर आपू परिते चाडे की जरी वाहे, तरी ते तजिवाळा काही आहे प्राप्तीचा पै. वाचुनी ज्ञानाची गोटी कायसी परी ते आस्ता न धरी मानसी, तरी तो संशय रूप उताशी पडिला जाण. जे अमृतही परिनावडे ऐसे सावियाची आरोज गुजय पडे, तै मरण आले असे पुढे जाणो एकी. तैसा विषय सुखे रंजे जो ज्ञान से माझे, तो संशय अंगीर कारिजे हित भ्रांती नाही. पुंडलिक वरदे
हरे विठ्ठल
श्री ज्ञानदेव तुका
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ महाराज की, जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
श्री गुरुदेव. अनंत श्रीभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या चरणकमलांना वंदन करतो. तसेच उपस्थित संतसंघाला उपस्थित सर्व गुरुबंधू गुरुभगिनी यांना माझा सांप्रदायिक श्री गुरुदेव. भाविकांनो, मागील संतसंघात आपण गुरुमुखातून गुरूंच्या चरणाची सेवा जर आपण केली तर आपले जीवन धन्य होते आणि मोक्षपदात जातोय. भाविकांनो, इथे भगवान कृष्णांनी अर्जुनाला सांगितलंय का बघा, हा जो अज्ञानी जीव आहे, कारण आतापर्यंत ज्ञान ज्ञानाबद्दल सांगितलंय, परंतु हा अज्ञानी जीव आहे. या जीवाला ईश्वराची जाण नाही, ज्ञानाची ओळख नाही, तगमगही नाही आणि काहीच नाही. तर हा जीव फक्त मोहानी, म्हणजे ज्याला अध्यात्मात बद्ध मुमुक्षु साधक आणि सिद्ध, हा जो बद्ध आहे संसाराला चिपकला आहे आणि मोहाने तो आपला व्यवहार करतोय, कर्म करतोय. म्हणून भगवंत म्हणतात अशा जीवाला जर अमृत दिलंय, ज्याप्रमाणे शेणातला जो किडा आहे आणि त्या किड्याला आपण मधमाशाच्या पोळ्यावर जर ठेवलंय तर त्याला मध नकोसं वाटते, तर तो शेणच महत्त्वाचा. तशावाने हा अज्ञानी जीव त्याला कितीही ज्ञानाची भाषा सांगितली तरी समजणार नाही. ज्याप्रमाणे जो जन्म आंधळा आहे, जन्मानीच आंधळा आहे, त्याला दिवस आणि रात्री सारखीच. तर भगवंत म्हणतात त्याचप्रमाणे एखाद्याला जर विषमज्वर झाला आणि त्याला शीत उष्ण सारखंच आहे, तर असा हा अज्ञानी जीव म्हणजेच जसं आपलं शरीर आहे पण त्यात प्राण नाही. भाविकांनो, असा जीव जन्म येऊन व्यर्थ असं भगवंतांना म्हणायचं आहे. तर हा नेमका कसा, मी आपल्या एका दृष्टांत सांगतो बघा. एक कुंभार, त्याच्याकडे गधा असतो आणि तो गधा घेऊन एका शाळेजवळून जात असतात. शाळेजवळून जात असताना
हा गदा म्हणजे बरं का गाढव.
गाढव गाढव तर एक गाढव घेऊन कुंभार सोबतीला घेऊन जात असतो. जात असताना शाळेजवळून जात असताना विद्यार्थी आणि शिक्षक या दोघांमध्ये संवाद सुरू असते. शिक्षक विद्यार्थ्याला बऱ्याच एक एका विषयाबद्दल समजून सांगत असतोय, परंतु त्या विद्यार्थ्याला समजत नाही आणि त्रस्त होतोय आणि एक शब्द वापरतोय, आतापर्यंत अनेक गधे अनेक गाढवं माणूस बनवले, पण तुझ्यासमोर नतमस्तक झालोय. आणि हा जो कुंभार असतोय त्याने ते नेमकं ऐकलं आणि याच्या डोक्यात लख प्रकाश पडला, कारण याला मुलं बाळं नव्हते आणि त्याच्याकडे गधा होता. त्याला वाटलंय नक्कीच या शिक्षकांकडे गध्याचा माणूस बनवण्याचा काहीतरी मंत्र आहे. आणि तो घरी जातो आणि त्याची जी पत्नी असते त्या पत्नीला समजून सांगतोय की मी आपल्या गध्याला माणूस बनवणार आहे. भाविकांनो, काही पैसे असते पुंजी जमवलेली ते घेऊन जातोय. गेल्यानंतर त्या तिक्षा शिक्षकासमोर लोटांगण घालतोय, पाय पकडतोय आणि म्हणते, सर तुम्ही काही करा, गुरुजी तुम्ही काही करा, परंतु माझ्या गाढवाला माणूस बनवा. शिक्षकाच्या प्रकार लक्षात येतोय, कारण याला कितीही सांगितलं तरी समजत नाही, कारण हा अज्ञानी जीव. मग विचार करतोय, एक काम करा, याला राहू द्या, आठ दिवसानंतर या, नक्की तुम्हाला मुलगा बनवून देईल. भाविकांनो, तो आठ दिवसांनी पुन्हा परत येतोय. परत आल्यानंतर शिक्षकाच्या लक्षात याला किती समजवलं तरी समजणार नाही, म्हणून सांगता, हो तुमचा मुलगा झाला गध्याचा, काय सांगू एवढा हुशार निघाला आणि तालुक्याच्या गावी न्यायाधीश म्हणून गेलाय. आता हा म्हणतोय आत्ताच नुकता मुलगा झाला आणि तुम्ही काय तालुक्याला पाठवलं त्याला, तर तुम्ही जाऊन शोधा. ते म्हणतात त्याचं नाव काय सांगा, अहो तुम्ही एवढे विद्वान आहे, तुम्हाला नक्की समजेल. घरी जातो, पत्नीला विचारतोय कसं मुलांना शोधायचं. त्यावर पत्नी अज्ञानीच, ती काय म्हणते, काही नाही, आदल्या जन्मात जो गधा होता आणि आता जो न्यायाधीश आहे त्याला जाऊन विचारा तालुक्यामध्ये. आणि तो जातोय आणि प्रत्येकाला विचारतोय, जो कोणी आदल्या जन्मात गधा होता आणि ह्या जन्मात न्यायाधीश आहे तो कुठे आहे. आणि ही बातमी न्यायाधीशाला समजते भाविकांनो. आणि परिस्थिती अशी होते, पोलीस येतात आणि त्या कुमाराला जेलामध्ये टाकल्या जाते. असा हा अज्ञानी जीव पुनरुपी जनन पुनरुपी मरणम पुनरुपी जननी जठरे शयनम अशा या गर्भयातनात पडतोय. म्हणून भगवंत म्हणतात, जरी थोडी जरी ईश्वराच्या ईश्वराची इच्छा, ईश्वराबद्दल जाणण्याची जरी इच्छा झाली तरी आपला आपला भाग्योदय होतो. तर भाविकांनो, आज पण आपल्याला असं दिसतंय, कारण अज्ञानाचं मूळ काय आहे तर अविश्वास. कारण जो अज्ञानी जीव असतो त्याचा विश्वास कुणावर नसतो. आज पण अशीच परिस्थिती निर्माण आहे. बरेचसे लोक म्हणतात, अहो देव कुठे आहे, देव असेल तर दाखवा. भाविकांनो, अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दाखवता येत नाही. जसं प्रत्येक जण आपण श्वास घेतो, एखाद्याला विचारलं ऑक्सिजन घेता आणि कार्बन डायऑक्साईड वायू सोडता, तो दाखवा, दाखवता येणार नाही भाविकांनो. अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. जसं दूध आहे, दुधामध्ये दही आहे, ताक आहे, लोणी आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण त्यासाठी प्रक्रिया करावी लागते. तसाच सर्वाठाई देव आहे. जगद्गुरु माऊलींनी पण म्हटलंय, अनुरेणूत देव आहे, नरेंद्र म्हणे शोधून पाय. भाविकांना असा देव जाणायला पाहिजे, कारण अविश्वास आहे. अविश्वास असल्यामुळे प्रत्येकाच्या मनात प्रश्न पडतोय. तसाच स्वामी विवेकानंदांना पण पडला होता. त्यांना वाटत होतं खरंच ईश्वर आहेत का. मग जो जो भेटेल, जो ज्ञानी भेटेल त्यांना जाऊन विचारायचे, आपण देव बघितला आहेत का? जर कोणी म्हटलं होय तर मला दाखवू शकता का? परंतु समर्पक असं उत्तर देऊ शकलं नाही. परंतु ज्यावेळी स्वामी विवेकानंद भेटले तेव्हा मात्र स्वामी रामकृष्ण रामकृष्ण परमहंस भेटले, त्यावेळी मात्र निसंशय ज्ञान झालंय आणि स्वस्वरूपाची प्राप्ती करून घेतली. भाविकांनो, आपल्या पण मनात प्रश्न असतोय. असाच एकदा स्वामी विवेकानंदाच्या काळात त्यावेळी एक व्यापारी असतो आणि पैशाने भरपूर पैसा असतो त्याच्याकडे आणि पैसा भरपूर असतो, परंतु त्याच्या मनात पण संशय असतो. हिंदू धर्मात अनेक देवदेवला देवदेवतेला भजल्या जाते. मग खरंच देवदेवता प्रत्येक आपण ज्या ज्या मूर्तिरूपात आपण भजतो त्याच्यात देवता येतात का? आणि इतर धर्मात ते नाही. म्हणून एकदा स्वामी विवेकानंदांना वेळ घेऊन ते बोलावून घेतात आणि प्रश्न विचारतात, स्वामीजी मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय. मग ते विचार हरकत नाही. तर मला एक सांगा, इतर धर्मात जसं मुस्लिम धर्म आहे ते अल्लाला एकट्याला मानतात, किंवा इतर धर्मात एकाच देवतेला मानतात, आणि हिंदू धर्मात वेगवेगळ्या देवताला कसे काय मानतात, आणि खरंच त्यात देवत्व असतंय का? तर भाविकांनो, स्वामी विवेकानंद त्या त्याच्या ज्या अज्ञानपणामुळे थोडेसे हसतात. हसल्यानंतर त्याच्या वरती एक प्रतिमा ठेवलेली असते आणि त्याच्या वडिलाची असते. स्वामी विवेकानंद म्हणतात, बाबा रे, तुझ्या वरती जी फोटो ठेवलेला आहे तो कुणाचा आहे? ते म्हणतात माझ्या वडिलाचा. ठीक आहे, तो खाली घ्या. आणि तो व्यापारी त्या प्रतिमेला, त्या फोटोला खाली घेतात. घेतल्यानंतर स्वामी विवेकानंद म्हणतात त्याच्यावर थुका. याला आश्चर्य वाटतोय. पुन्हा म्हणतोय त्याच्यावर थुका. हा म्हणतोय, अहो तुम्ही तर संत आहेत, तुम्ही धर्मप्रचारक आहे, अशी काय भाषा वापरता? त्यावर स्वामी विवेकानंद म्हणतात, बाबा रे एक लक्षात ठेव, जी प्रतिमा आहे त्यात नेमकं आहे तरी काय? एक फोटो आहे, कागद आहे, शाई आहे आणि एक काच लावलेला आहे. मग ते वडील कसे तुझे? कारण तू श्रद्धेने त्याला भजतोय. भाविकांना तात्पर्य काय, चराचरात जे आपण श्रद्धेने भजतो त्यात नक्कीच ईश्वरच असतंय. आणि अशी ही अज्ञानपणाची अज्ञानपण भाविकांना आपण पण आपण पण अज्ञानामुळे बद्ध जीव असल्यामुळे अज्ञानामुळे काय करतोय, मोहयुक्त आपण संसाराला चिपकतो आणि त्यातून हळूहळू हळूहळू आपली जगद्गुरु माऊली किंवा संत सद्गुरू जे असतात आपल्याला त्या संसारातून परमार्थाकडे घेऊन जातात. मग अशा जीवांना काय सांगतात बघा जगद्गुरु माऊली, अनेक असे दुःखपीडित लोक येतात समस्या घेऊन, त्यांची समस्या ऐकून घेतात. मग समस्या ऐकून घेतल्यानंतर असा कुठलाही भक्त नाही का त्यांना जगद्गुरु माऊली असं सांगत नाही, बाबा रे भक्ती करू नको. भाविकांनो, प्रथम सांगते भक्ती करा, कारण जर त्यातलं विज्ञान बघितलं तर अंतर्मन आणि बहिर्मन याचा तो व्यायाम आहे. आणि अज्ञानी जीव विवेकहीन असतो, तर ज्यावेळी तो भक्ती करू लागतो, जो कोणी येतोय आणि त्या भक्तिरूपी मनरूपी व्यायामाने त्याच्या मनामध्ये परिवर्तन घडून येतंय. त्याच्या मनामध्ये संयम, संयम आणि अशा अनेक गोष्टी अशा असतात का ज्या मनाचा विकास घडतोय आणि हळूहळू हळूहळू जे अज्ञान दूर होतंय. आणि जगद्गुरु माऊली पुन्हा सांगतं, बाबा रे दहा मिनिटे भक्ती कर, परंतु स्वप्नात कुणाचं वाईट चिंतू नको. आता विचार जर केला आपल्याला ऐकायला सोपं वाटतंय, पण तुकोबारायांनी पण सांगितलं, रजतम सत्व आहे ज्याची अंगी, याच गुणी जगी वाया गेला, तम म्हणजे काय नरकची केवड, रजते सबड माया जाड, तुका म्हणे ते सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. काय म्हणतात बघा तुकोबाराय काय म्हणतात, बाबा रे जो सत्वगुण आहे त्याचा विकास करा, म्हणजे आपल्या हातून परमार्थ होईल. आणि जगद्गुरु माऊली पण आपलं तेच करतात भाविकांनो, आपल्याला दहा मिनिटे भक्ती करायला सांगतात, स्वप्नात कुणाचा वाईट चिंतू नका. म्हणजे यात उद्देश काय आहे, आपला सत्वगुणाचा विकास होतो, म्हणजे आपण परमार्थाकडे जातो, अज्ञानातून परमार्थाकडे जाण्याचं काम हळूहळू आपण करत असतो. पण यातलं विज्ञान जर आपण थोडा वेळ बघितलं तर आपल्याकडे आज सगळ्यांकडे मोबाईल आहेत. आता मोबाईल मोबाईलमध्ये जर आपण अनेक फायली ओपन केल्या तर काय होते हो, मोबाईल हँग होतो. कारण त्याच्या कॅपॅसिटीच्या बाहेर जर आपण फायली ओपन केल्या मोबाईल हँग होतो. तसंच भाविकांनो आपलं पण एक कॉम्प्युटर आहे, कारण यात आपण दुसऱ्याचं वाईट चिंतण्यात वेळ घालवला तर आपल्यामध्ये पण फाईल निर्माण होऊन हँग होण्याची चान्सेस जास्त आहे. म्हणजे दूरदृष्टी कशी आहे बघा, आपल्याला सत्वा सत्वगुणाकडे घेऊन जाण्याचं काम संत करतात भाविकांनो. म्हणून संताच्या आपण चरणी लीन झालं पाहिजे, मग आपला अज्ञानातून नक्कीच सुटका झाल्याशिवाय राहत नाही. पुढे सांगतात तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा, अशी परोपकारी शिकवण देतात. बघा आपल्याला दुःख काय तर त्याचं मूळ काय, आपण जर विचार केला, जर आपण एखादं बोरीचं बीज जमिनीत टाकलं आंबा कधीच येणार नाही. का? तर निसर्गाचा नियम आहे, जे पेरल ते उगवल. तसंच भाविकांनो आपण जे कर्म करतो त्याचप्रमाणे आपल्याला त्याचं फळ मिळत असते. मग संतांना माहीत असते, जसं आपलं छोटंसं मूल आहे, समजा लहान मूल आहे आणि त्या मुलाला शाळेत पाठवायचं आहे, आई वडील काय करते, बाबा रे शाळेत जा, तो म्हणतो मी जाणार नाही. मग आई वडील पुन्हा समजावून सांगते, बाबा रे वकील होशील, डॉक्टर होशील, पण तो ऐकत नाही. आईला माहीत असते जर याला चॉकलेट दिलं ना हा नक्की शाळेत जाणार. मग आई त्याला कॅडबरी देईल, हळूहळू तो शाळेत जाऊ लागतो. काही दिवसातच तो आईला म्हणतो, आई उद्या सकाळी मला लवकर उठवशील बरं का, तर मला ट्युशनला जायचं. ही गोडी कोणी लावलेली असते भाविकांनो, तर आई वडिलांनी लावलेली असते. मग आपण पण संसारातले लहान मुलंच आहो, परमार्थातले लहान मुलंच आहो. आणि परमार्थातले आई वडील कोण असतात, संत असतात. आईबाप बनून आपल्याला हळूहळू घेऊन जातात. त्याचप्रमाणे आपण जर योग्य कर्म केले, आपण जर दान केलंय, तुम्ही जगा दुसऱ्या जगाचं पालन केलं तर आपल्या जीवनात सुद्धा सुख आल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपल्या लाडाई गोड्या लावतात आणि सांगतात, काय म्हणतात, बाबा रे तुम्ही काय करा, तुम्ही तर जगा, परंतु इतरांना सुद्धा काही दान देता येईल ते द्या. त्यामुळे काय होईल, आपलं कर्म.
ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अध्यात्मापर्यंत न पोचण्याचं पहिलं कारण कोणतं असेल तर संशय.
जे लोक संशयी आहेत ते कधीच या परमार्थाकडे पोचत नाही. त्यांनी या ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं की संशयापेक्षा मोठे असे दुसरे भयंकर पाप कोणतेच असू शकत नाही. हा संशय त्या जीवाचा म्हणजे त्या माणसाचा नाश करतो. हा संशय म्हणजे एक जणू काही जाळंच नाश करणारं जाळं, जसं माशाचा नाश करणारं जाळं कोळी टाकतो आणि त्या कोळ्याच्या माशाच्या जाळ्यामध्ये मासे अक अडकतात आणि मरतात, तसं संशय नावाचं एक जाळं एकदा आपल्या मनावर पडलं की त्यामध्ये आपला नाश झाला म्हणून समजा. कारण मनुष्य जन्म हा मुळी मुक्ती मिळवण्यासाठीच आहे. माझ्या एका गजरामध्ये सांगितले, ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म आहे भक्ती करण्याचा, हा जन्म आहे मुक्ती मिळण्याचा, हा जन्म नाही पुन्हा, ओम श्री गुरुदेव म्हणा. हा मनुष्य जन्म ज्या अर्थी मिळालेला आहे याचा अर्थच तो परमार्थासाठीच आहे. आणि म्हणून ज्यांच्या ज्यांच्या मनामध्ये हा संशय आहे की आपण खरंच परमार्थिक झालं पाहिजे का, त्याने मनातलं काढून टाकलं पाहिजे की हो, आपल्याला परमार्थिक झालंच पाहिजे, आपल्याला अपरमार्थिक राहून चालणार नाही. कारण आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधले एक वेगळा प्राणी आहोत आणि म्हणून या प्राण्याला नुसतं जीव नाही म्हणत तर नरदेह असं म्हणतात. नर म्हणजे नर मादी ह्याच्यातला हा शब्द नाही आहे, म्हणजे ज्या देहानं नारायण म्हणता येतं असा देह, मग तो स्त्रीचा असेल किंवा पुरुषाचाही असेल. फक्त या जन्मात आपण स्वतःचा अर्थ नीट समजून घेऊ शकतो आणि परमार्थाचे भोगते होऊ शकतो. परमार्थी तो राज्यधारी. समर्थ रामदास स्वामी काय बोलले? परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी. आज ज्ञानेश्वर माऊली सुद्धा या पंक्तीमध्ये तेच सांगतात. ज्या मनुष्याच्या ठिकाणी परमार्थिक ज्ञानाची आवड नाही त्याला जगण्याचा अधिकारच काय? कारण हा देह केवळ आणि केवळ परमार्थासाठीच झालेला आहे.
म्हणून त्याला वेगळा बनवलाय. बघा, त्या देहाला सुद्धा कसा वेगळा बनवलाय. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये हा वेगळा देह बनवलाय. त्याला हात दिलेत, त्याला लाज नावाचा प्रकार दिलाय की जो बाकीच्या प्राण्यांमध्ये आपल्यापेक्षा अत्यल्प आहे. आपल्याकडे ती एवढी आहे एवढी आहे, ती लाज जनाची नाही तरी मनाची ठरली तरीसुद्धा आपण आपल्या जन्माचं कल्याण करू. ज्यावेळी वाल्याला लाज वाटली त्या वाल्याचं वाल्मिकी झाला. काय केलं हे मी, कुणासाठी केलं, मिळवलं काय, अशी खंत, अशी मनाला लाज वाटू लागली. त्याबरोबर वाल्याला पश्चाताप झाला. पश्चातापानं दग्ध झालेला वाल्या वाल्मिकी झाला. लक्षात ठेवण्याची कला जेवढी आपल्याला आहे, स्मरणशक्ती, एवढी स्मरणशक्ती जगातल्या कुठल्याही प्राण्याला नाही. आपल्याला भलं बुरं ठरवण्याचा अधिकार स्वतःकडे आहे. जगात कुणालाही भलं बुरं ठरवण्याचा कुठल्याच प्राण्याला अधिकार नाही. हे वाईट आहे की चांगलं आहे हे फक्त मनुष्य प्राणी आपल्या बुद्धीने ठरवू शकतो. बाकीच्या प्राण्यांना कुणालाही काही वाईट आहे की चांगलं आहे हे समजत नाही. कर्म करण्याचा अधिकार फक्त आणि फक्त माणसालाच आहे, इच्छेप्रमाणे. सगळेच प्राणी कर्म करतात पण इच्छेप्रमाणे नाही, नैसर्गिक कर्म त्यांना करावी लागतात, निसर्गदत्त कर्म त्यांना करावी लागतात. माणूस मात्र आपल्या इच्छेप्रमाणे कर्म करू शकतो. किती विभिन्नता आहे पहा. चौऱ्याऐंशी लक्ष जे प्राणी आहे त्यातलं त्र्याऐंशी लाख नऊशे नव्याण्णव या प्राण्यांपेक्षा एक असा वेगळा प्राणी की पशु का होत पनैया नर का कछु न होय. नर एक बार करणी करे तो नर का नारायण हो जाए. एवढं सामर्थ्य या देहामध्ये आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली सांगतात की ज्या मनुष्याच्या ठिकाणी ज्ञान, पारमार्थिक ज्ञान ह्याची आवडच नाही, त्याला माणूस म्हणून जगण्याचा तिळमात्र अधिकार नाही. त्याचं साध्यच परमार्थ आहे. त्याच्यासाठीच परमात्म्यानं आपला अंश या पृथ्वी तलावर धाडलेला आहे. आणि त्या जीवाला तो वेळोवेळी वेगळ्या ठिकाणी येऊन मार्गदर्शन करतो, ते आहेत सद्गुरू.
ते सद्गुरूंच्या शाळेमध्ये आपण आलो. आता पण आपलं शाळाच भरलेलं आहे, आता हा वर्गच चालू आहे, त्याला आपण नाव दिलं आहे संत संघ. या वर्गामध्ये गुरुजी आलेले आहेत आणि शिकवत आहेत. आपण मनपूर्वक ध्यानपूर्वक ते ऐकलं पाहिजे, श्रवण केलं पाहिजे. कारण या समासाचं सार काय आहे की आपल्याला ज्या अर्थी मनुष्य जन्म मिळालेला आहे त्या अर्थी आपल्या जन्माची फलश्रुती हीच आहे की परमार्थिक ज्ञान मिळवून मोक्ष मिळवणे. आणि ती जर आपण मिळवू शकलो नाही तर ज्ञानेश्वर माऊली, लोण्यासारखी मृदू माऊली काय म्हणते आपल्या ज्ञानेश्वरीमध्ये की भगवान कृष्णाने अर्जुनाला सांगितलं आहे की अर्जुना, अशा माणसाला माणूस म्हणून घेण्याचा कोणताही अधिकार पोचत नाही. तेव्हा ज्या माणसांच्या मनामध्ये संशय आहे परमार्थाबद्दल त्यांनी तो काढून टाकावा. परमार्थ एकदम सोपा आहे, पण मगाशी म्हटलेल्या अभंगाप्रमाणे त्यांनी जर सद्गुरूंवर विश्वास ठेवला, अभंग आहे देव भेटेल तुझला अशा या परी, ठेव विश्वास आधी गुरुवचनावरी. तर गुरुवचनावर विश्वास ठेवलात तर आजपर्यंत तुकोबाराया, ज्ञानोबा माऊली, निवृत्ती दादा, सोपानदेव, गोरोबा काका, निळोबा, संत सखुबाई, संत जनाबाई, गजानन महाराज, अक्कलकोट स्वामी, साईबाबा असे अनेक नररत्न या मानवी जन्म धारण करून मुक्त झाले. तिथे तुमचं आमचं काय, आपण पण मुक्त होऊ शकतो. आवश्यक आहे तो गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवणं, श्रद्धा ठेवणं, सद्विवेकी सद्विवेकी विश्वास ठेवला पाहिजे की गुरु सांगतायत ते खरं आहे की खोटं आहे. त्यामुळे विवेक आपल्यामधला जागृत केला पाहिजे की खरंच की आम्हालाच लाज वाटते, बाकीच्या प्राण्यांना लाज नाही वाटत आपल्या एवढी. खरंच गुरु सांगतात त्याप्रमाणे कर्म करण्याचा अधिकार किंवा कर्म ठरवण्याचा अधिकार आम्हाला आहे, बाकीच्या प्राण्याला नाही आहे. हे गुरु आपल्या खिशातलं नाही सांगत आहेत. विचार करा, विवेकी बुद्धीचा वापर करा आणि गुरुंनी जे सांगितलं ते खरं आहे का तपासून पहा. सदविवेकी बघावे म्हणून सांगितलं या अभंगामध्ये. तोची गुरु समर्थ कल्पतरू. तो गुरु जो आहे ना तो समर्थ आहे, कल्पतरू आहे. जसं कल्पतरू आपला वेगळ्या इच्छा पूर्ण करतो तशा प्रकारे परमार्थिक लालसा जर तुमच्यामध्ये निर्माण झाली तर गुरु तुम्हाला तिथपर्यंत नेऊन पोचवणार आणि तुम्हाला परमार्थिक बनवणार. परंतु काय हो करायला पाहिजे, त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. म्हणून आजच्या समासामध्ये आपण थांबताना काय घेऊन जायचं आहे तर ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं आहे, ज्या अर्थी मनुष्य जन्म मिळालेला आहे त्या अर्थी या जन्माची फलश्रुती हीच आहे, परमार्थिक बनणे.
स्वतःचा मोठा अर्थ समजून घेणे, भले या जन्मामध्ये जरी शक्य नसलं तरी त्याची तगमग असणे हे सुद्धा सौभाग्याचंच लक्षण आहे. हे सुद्धा ह्या माणसामधलं सुचिन्ह आहे असं ज्ञानेश्वर माऊली आपल्याला सांगतात आणि भगवान कृष्ण अर्जुनाला सांगतात. आता पुढे काय सांगतात ते पुढच्या आठवड्याच्या संत संघामध्ये आपण ऐकायचं. जगद्गुरु
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.